व्हिडिओ कर जरा.
गोल मैदान.
मित्रांनो, बंटी पाटील साहेबांचे आयोजित केलेले भव्य असे एक कृषी प्रदर्शन इथे तुम्ही बघू शकताय. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेले आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे प्राणी अगदी एक लहानापासून एकदम मोठ्यापर्यंत सर्व तुम्हाला बघायला मिळेल. खूप चांगली इथे प्रदर्शन केलेले आहे, आपण बघू शकताय.
हा, आपण पाहू शकता इथं कृषीविषयक प्रदर्शनामध्ये तुम्हाला कृषीमध्ये लागणाऱ्या सामुग्री आहे, त्यांचा पॉवर टिलर वगैरे ट्रॅक्टर हे पण तुम्हाला इथे बघायला मिळेल. हा, इथे आपण पाहू शकताय खाद्यपदार्थांचा पण स्टॉल लागलेला आहे. तुम्ही पाव वगैरे पाहू शकताय. इथं बरीच मंडळी खाद्य खवय्ये जमा झालेले आहेत. खवय्यांसाठी एक नजराणा आहे. हे पहा, आपण मका आहे ना, मका आपला घरगुती मका, ते तुम्हाला फ्राय करून वगैरे किंवा त्याला मीठ वगैरे लावून कसली टेस्ट लागते भारी, ते पण इथे दिलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण आलेलो आहोत. इथं पण गर्दी आहे. सेल्फी घेणे, दाबेली वगैरे दिसतात तुम्हाला, कच्ची दाबेली. इथं तुम्हाला भेल पण दिसत आहे, भेल आहे, ज्यूस आहे.
काय घ्यायचं?
परत ते कलिंगड कापलेले फ्रुट्स आहेत, त्यामध्ये 10 रुपये एक प्लेट, 20 रुपये एक प्लेट, जसं घेईल तसं आहे, तुम्ही खाऊ शकताय. हे सर्व बघून मला आपल्या यात्रेची आठवण झाली. खरोखर एक नयनरम्य असं हे मनोहर दृश्य आहे आपल्याला या कृषी प्रदर्शन.
दोघांचं आपल्या काहीतरी घेऊया. फ्रंटला कसं करायचं?
आणि इथे बघू शकताय मित्रांनो, भरपूर असं उसाचा रस सुद्धा आलेला आहे. हॅपी रोल पॉइंट काहीतरी आहे, पाणीपुरीचा गाडा आहे, भरपूर प्रमाणात आहे इथे. एकदा येऊन तुम्ही भेट द्यायला पाहिजे होती, आता संपलेला आहे इथे. जबरदस्त असं आहे, प्रत्येक गोष्टीचा इथे आनंद तुम्हाला घ्यायला मिळेल. Chaat centre, Mahalakshmi chaat centre भरपूर असं आहे, बघायला पाळणा आहे, झुला आहे, त्यामध्ये खूप सारा आम्ही आनंद घेतला, तुम्ही बघू शकताय. आणि इथं आमच्या ज्या आठवणी, ज्या मोमेंट्स आम्ही आनंद घेतल्या आहेत त्या तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे बघू शकताय मित्रांनो, इथं संग्राम वॉटर बोट म्हणून आहे. बरीच मुलं त्यामध्ये आनंद घेत आहेत. अतिशय मस्तपैकी आहे. आता आम्ही हे जे नाव दिसते ना तुम्हाला, त्यात बसणार आहे. मी नुसताच जल्लोष बघा आता, धुळा का ना धुळा भावांनो, ते नाही.
हे बघा, जुक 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 आगी न गाडी पळती रेषा पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा आहे, जे आपण तुम्हाला तुम्ही इंस्टावर बघितलं असणार आहे. अशा प्रकारे भव्य असे मनोरंजन तुम्हाला तिथंच मिळू शकतं जिथं तपोवन मैदान, बंटी पाटील कृषी प्रदर्शन, बंटी साहेब कृषी प्रदर्शन 2024, तपोवन मैदान, कोल्हापूर. Thank you.
हे जे नाव दिसते त्यामध्ये तुम्ही एकदा नक्की बसा. अगदी जबरदस्त असा अनुभव येतोय, एकदम मस्त असा येतोय.
असं आहे का?
आम्ही दोघं, मी आणि सूरज दोघं जण त्यामध्ये बसलेलो होतो. तुम्ही बघा, हा झुकेगा नाही सालाचा एक ॲक्शन केली आहे मी. सगळ्या मुली वगैरे बसले, ते क्षण तुम्ही पहा. असे क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवले पाहिजे.
आणि पळवाले ते. आणि पळवाले की रे.
बाल दादा बाल राहिला की.
हे पहा, इथे सांड तुम्हाला दिसतात. अतिशय ही पंजाबी हरियाणावी सांड आहेत. याचे शिंगे बघा किती मोठे आहेत. पुढे गेल्यानंतर तुम्हाला देशी गाय, इथे घोडा आहे, रेडा आहे. हा रेडा तरी मला वाटतं 1500 किलोच्या आसपास याचे वजन आहे. त्याचा खुराक पण भरपूर आहे.
राहिला की.
हो, आता हे आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये पशु पण तुम्हाला दिसत आहेत. हा आपला घोडा आहे बघा, व्हाईट कलरचा घोडा. याची उंची बघा, कसा राजबिंड रूप असे याचं दिसत आहे. व्हाईट कलरचा आहे. इथे खिलारी बैल पण आहेत.
हे बघा, एक बसलेला आहे, एक काहीतरी खात आहे, वैरण खात आहे. म्हणजे चांगल्या क्वालिटीचे असे इथे यांनी खिल्लारी जातीचे बैल आणलेले आहेत. हा रेडा बघा, 1500 किलो याचं वजन आहे असं म्हणतात. हा हरियाणवी पद्धतीचा रेडा आहे. याच्यापासून संकरण पण केले जाऊ शकते, पण त्याचा आपल्याला काय रेट अवेलेबल नाही आहे. पण जे त्यांचे जे जे पालक आहेत ते सांगू शकतात की आम्ही संकरणासाठी याची लस वगैरे आम्ही भरवू शकतोय. अशा प्रकारे यापुढे पण या म्हशी पण आहेत, तिथं म्हशी आहेत, काही खोंड पण आहे तिथं, कालवड आहेत. हे बैल बघा, बैलाला पण सजवून आणलं आहे चांगलं मस्तपैकी शिंगाला. आधुनिक पद्धतीची गाय पण आहे ते दाखवत आहेत. ही मुर्रा जाफराबादी मुर्रा अशी म्हस आहे. हे पहा, हा पण एक सांड दिसतो आहे. सांड हा कोणत्या जातीचा आहे, जाफराबादीच वाटतो. अशी भव्य प्रदर्शन आहे, इथे गर्दी भरपूर झालेली आहे.
घेतोय की तुला बी.
प्रत्येकजण याचा आस्वाद घेत आहे. एक जबरदस्त गर्दी झालेली आहे. तपोवन ग्राउंड, सतेज पाटील कृषी प्रदर्शन. Thank you.
मला बातमी येऊ, युट्यूबला येऊ दे.